महाराष्ट्रात सातत्याने राजकीय भूकंप घडतायत. अशात राज्यातील पवार कुटुंब हे सध्या या राजकीय भूकंपाच्या केंद्रस्थानी आहेत. त्यातच आता yugendra pawar या तरुण नेत्याच्या एंट्रीनं बारामतीत एका नव्याच राजकारणाला सुरुवात झाली आहे. आता हे yugendra pawar नेमके कोण आणि त्यांच्या राजकारणातील एंट्रीने नेमकी राष्ट्रवादीतील गणितं कशी बदलणार हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी रोहित, Mumbai तकच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. बारामतीत काही दिवसांपूर्वीच अजित पवार म्हणालेले की माझं कुटुंब सोडलं तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधात प्रचार करतील. मला एकटं पाडण्यासाठी कसे काही जण जीवाचं रान करतात ते बघा. त्यांच्या या विधानाला काही दिवस लोटले नाही तोच आता अजितदादांच्या सख्ख्या पुतण्यानं म्हणजेच yugendra pawar यांनी थेट आव्हान उभं केलंय. पवार कुटुंबातील sharad pawar, ajit pawar, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे सध्याच्या घडीला सक्रिय राजकारणात आहेत. मात्र असं असलं तरी संपूर्ण पवार कुटुंब हे या नाही तर त्या कारणाने राज्यातील राजकारणाशी जोडलेले आहेत. मग ते सहकार क्षेत्र असो किंवा शिक्षण क्षेत्र असो किंवा क्रीडा संघटना, यामध्ये पवार कुटुंबातली एक तरी व्यक्ती असल्याचं पाहायला मिळतं. अशातच yugendra pawar हे आता आपल्या काकांच्या बाजूने नव्हे तर आपल्या आजोबांच्या बाजूनं ठामपणे उभं राहणार असल्याचं समोर येतंय. बारामतीतील वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. सगळ्यात आधी आपण हे पाहूयात की yugendra pawar हे अचानक चर्चेत आले तरी कसे. त्याचं झालं असं, एका कार्यक्रमादरम्यान पत्रकारांशी बोलताना yugendra pawar म्हणाले, मी कोणाचा विरोध करायचा म्हणून नाही तर sharad pawar साहेबांना साथ देण्यासाठी आलोय. मी बारामतीमध्ये साहेब सांगतील त्या उमेदवारासाठी प्रचार करेन, असं म्हणत yugendra pawar यांनी ते कोणत्या बाजूला आहेत हे स्पष्ट करून टाकलंय. दुसरीकडे yugendra pawar हे आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीमध्ये अजित पवारांच्या विरोधात उमेदवार असू शकतात अशी चर्चा आहे. पण त्यामुळे बारामतीत पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतण्या हा संघर्ष पाहायला मिळू शकतो. आतापर्यंत पवार घराण्यातील चार ते पाच नावच राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चेत होती, पण आता अचानक yugendra pawar हे चर्चेत आलेत. काही महिन्यापूर्वीच म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र पवारांनी शरद पवारांची भेट घेतलेली. याच भेटीनंतर yugendra pawar हे पवारांच्या गटात जाणार अशी चर्चा होती. त्यावेळी yugendra pawar म्हणालेले, मी काही आजोबांना पहिल्यांदा भेटत नाहीये, आम्ही राजकारण आणि कुटुंब वेगळं ठेवतो. पण असं असलं तरी पवार कुटुंबात नेहमीच राजकीय डावपेच आखले जातात आणि त्याभोवतीच महाराष्ट्राचं राजकारण फिरतं हे काही आपल्याला नव्याने सांगायला नको. yugendra pawar हे तरुण आणि तडफदार आहेत. मुळात ते उद्योजक आहेत. परदेशात जाऊन त्यांनी उच्च शिक्षण घेतलंय.
त्यामुळेच स्वतः sharad pawar यांनी त्यांना विद्या प्रतिष्ठानच्या कामात सहभागी करून घेतलं. ते बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या खजिनदार या अत्यंत महत्त्वाच्या पदावर आजही कार्यरत आहेत. याशिवाय बारामतीच्या कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष देखील तेच आहेत. तसंच शरयू उद्योग समूहाचे सीईओ देखील आहेत. याशिवाय अनेक संस्थांच्या माध्यमातून सामाजिक कार्याशी ते जोडले गेलेले आहेत. म्हणजेच राजकारणासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या त्यांच्याकडे आपसुकच आहेत. yugendra pawar हे सक्रिय राजकारणात आत्तापर्यंत नव्हते. मात्र जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा आपल्या काकांऐवजी आजोबांना साथ द्यायची हे युगेंद्र पवारांनी ठरवलं, ज्याची सुरुवात त्यांनी पहिल्यांदा बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने कुस्त्यांचं आयोजन करून केलं. कारण या कार्यक्रमाला युगेंद्र पवारांनी थेट शरद पवारांनाच निमंत्रित केलेलं. त्यांच्या या कृतीची राज्यभर चर्चा होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा yugendra pawar हे थेट आपले चुलते ajit pawar यांना विरोध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात कार्यकर्त्यांना भेटून पाठबळ देत आहेत, जे येत्या काळात अजित पवारांसाठी नक्कीच अडचणीचं ठरू शकतं. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. याशिवाय असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करा. तसंच Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटलाही जरूर भेट द्या. Thank you.